नमस्कार मुलांनो, इयत्ता सातवी, विषय नागरिक शास्त्र, पाठ पहिला, आपल्या संविधानाची ओळख या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. आकडा 1 आहे संविधानातील तरतुदी. संविधानातील तरतुदी म्हणजे काय ते आपण पाहूया. देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाबींचा समावेश संविधानात केलेला असतो. या अनेकविध बाबींनाच संविधानातील तरतुदी असे म्हणतात. आकडा 2 आहे संविधान दिन. मसुदा समितीने तयार केलेले संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारले. या दिवसालाच संविधान दिन असे म्हणतात. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे दुसरा, चर्चा करा. त्यामधील आकडा 1 आहे संविधान समितीची स्थापना केली गेली. उत्तर पहा. इसवी सन 1946 पूर्वीपर्यंत भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे. 1946 साली भारताला स्वातंत्र्य देण्याचे ब्रिटिशांनी जाहीर केले. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांच्या नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली, म्हणून संविधान समितीची स्थापना केली गेली. पुढील प्रश्न आकडा 2 आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. उत्तर पाहूया. मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशांच्या संविधानाचा अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. संविधान सभेने सुचवलेल्या सूचनांप्रमाणे मसुद्यात बदल केले. संविधानातील प्रत्येक तरतूद निर्दोष तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला. ही सर्व कामे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न आहे तिसरा, देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी. आता यामध्ये कोणकोणत्या बाबी असतात ते आपण पाहूया. देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे रक्षण, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन, शिक्षण व आरोग्यसेवा, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना.
स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय. या सर्व बाबींचा समावेश देशाच्या राज्यकारभारात करण्यात येतो. पुढील प्रश्न, योग्य पर्याय निवडा. आकडा 1 आहे, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? पर्याय पहा, अमेरिका, भारत, इंग्लंड यापैकी नाही. तर यातील इंग्लंड या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही. पुढील आकडा पहा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? पर्याय पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दुर्गाबाई देशमुख आणि BN राव. यातील उत्तर आहे संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? पर्याय पहा, महात्मा गांधी, मौलाना आझाद, राजकुमारी अमृत कौर, हंसाबेन मेहता. याचं उत्तर आहे महात्मा गांधी संविधान सभेचे सदस्य नव्हते. पुढील आकडा चौथा, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहे doctor Rajendra Prasad, Sardar Vallabhbhai Patel, doctor Babasaheb Ambedkar, J.B. Kripalani. याचं उत्तर आहे मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे चौथा, तुमचे मत लिहा. आकडा 1 आहे, शासनाला कोणकोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? मुलांना या ठिकाणी तुमचं मत लिहायचं आहे, पण मी या ठिकाणी एक उत्तर देत आहे. पहा, देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. म्हणून राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबीसंबंधी कायदे करावे लागतात. देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे रक्षण, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन, शिक्षण व आरोग्यसेवा, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना, स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय. पुढील प्रश्न आहे, 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? उत्तर, 26 नोव्हेंबर 1949 रोजी मसुदा समितीने तयार केलेले संविधान भारतीय संविधान सभेला सादर केले. संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन 26 जानेवारी 1950 रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू केले. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले. म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. पुढील प्रश्न पहा, संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे.
उत्तर पहा, कायद्याचे राज्य प्रस्थापित होऊन सत्तेच्या गैरवापराला आळा बसतो. शासनाला लोकांचे हित हिरावून घेता येत नाहीत, त्यामुळे जनतेच्या हक्कांचे व स्वातंत्र्याचे रक्षण होते. सामान्य माणसांचा शासनावरील विश्वास वाढून त्यांचा राज्यकारभारात सहभाग वाढतो, त्यामुळे लोकशाही मजबूत होते. जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्क यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते आणि नागरिकांना आपल्या हक्क व कर्तव्यांची जाणीव होते. तर मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहूया. तोपर्यंत धन्यवाद.